आवाज येऊ द्या द्याल ना इथे इकडचे देत नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा आज ह्या ऐतिहासिक अशा संविधान सन्मान सभेच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यातून मुंबईच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून आलेल्या या संविधान प्रेमी सर्व जनतेला या उत्कर्षाचा मानाचा जय भीम आपल्या ह्या सभेचे आजचे प्रमुख मार्गदर्शक आपल्या सगळ्यांचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आदरणीय भीमरावजी आंबेडकर आदरणीय अंजलीताई आणि आज ज्यांनी महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात धुमाकूळ घातलाय आपल्या सभेनी ते आमच्या सर्वांचे नेते आदरणीय सुजात दादा आंबेडकर ये आवाज पोहोचनी चाहिए ये आवाज चाहिए उन तक जो कहते हैं की वंचित बहुजन आघाडी करती क्या है अरे आंधळ्या नो जरा बघा ज्या मुंबईमध्ये जी महाराष्ट्राची राजधानी तर आहेच पण ह्या देशाची आर्थिक राजधानी आहे त्या मुंबईच्या या ऐतिहासिक अशा छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंड वरून आज तुम्हा सगळ्यांना चॅलेंज करण्यासाठी मनुवादाविरोधात संविधानवादी कसे ताट ताटमाने उभे जरा बघा डोळे उघडून ऐतिहासिक दिवस होता पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचा ज्या दिवशी बाबासाहेबांचं भाषण झालं आणि त्या दिवशीची आठवण म्हणून आज सगळे आपण जमलेलो आहोत निश्चित बाबासाहेबांनी आपल्या भाषणामध्ये संविधानाची बाजू मांडली पण आपल्याला वॉर्निंग सुद्धा दिली आपल्याला सुतोवाच केला की जर हे संविधान देश चुकीच्या माणसांच्या हाती चुकीच्या शक्तींच्या हाती पडला तर आपला रास होऊ शकतो आणि दोन हजार चौदा पासून आपण सातत्याने ते बघत आहोत की कशा पद्धतीने या देशाला या संविधानाला हायजॅक करण्याचं काम काही मंडळी आहेत अमृत काल सुरू आहे म्हणतात मला अमृत दिसतलं नाही कुठं मोदीजी म्हटले अच्छे दिन आएंगे आले का अच्छे दिन दोन कोटी नोकऱ्या मिळाल्या का आपल्याला शेतकऱ्यांची आमदनी हम दुगणी करेंगे म्हटले इथे शेतकऱ्याच्या आत्महत्या दुगण्या झाल्या ते म्हटले अच्छे दिन आयंगे लेकिन किसके आयंगे वो हम नाही बताएंगे आलेत काही लोकांचे अच्छे दिन ते आदानी असो अंबानी असो ह्या देशाचे सगळे उच्चभ्रू असो एका बाजूला सगळी जनता आणि एक टक्के लोकांकडे सत्तर टक्के संपत्ती देशाची आज एकवटली आहे त्यांचे आले अच्छे दिन आपले नाही आले या संविधानाच्या महोत्सवामध्ये निश्चित आम्ही सगळे अभिमानाने सांगतो की आम्ही बाळासाहेबांना मानणारी माणसं आहोत आम्ही संविधानाला मानणारी माणसं आहोत पण फक्त खूप चांगलं चाललंय सब चंगा सी असं म्हणून नाही चालणार तीनच मुद्दे फक्त तीन मुद्दे मांडून मी इथे थांबणारे बोलणारे भरपूर लोक आहेत ह्या देशाच्या संविधाने ज्या वंचित घटकांसाठी सर्वात जास्त नमूद केलं ज्या वंचित घटकांना संरक्षण देण्यासाठी सर्वात जास्त काम केलं त्यांच्यापैकी फक्त तीन घटकांबद्दल मी इथे बोलणार आहे सर्वप्रथम आपला शेतकरी शेतकरी बांधव राबला नाही तर तुम्ही आणि आम्ही रात्रीचं काय सकाळचं काय काहीच अन्न खाऊ शकणार नाही पण त्या शेतकऱ्याच आज काय हाल सुरू आहे महाराष्ट्रामध्ये देशाचं सोडाव हो? महाराष्ट्रात काय हाल सुरू आहे मी नेहमी माझ्या सगळ्या भाषणांमध्ये आकडे मांडते आणि आकडे मांडणार तीनच महिन्यामध्ये जानेवारी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस या तीनच महिन्यामध्ये सहाशे हून अधिक, अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या कुठे मॉस्को मध्ये नाही केल्या जर्मनीत नाही केल्या आपल्या मराठवाड्यात आपल्या विदर्भात केल्या तुम्ही जर टक्केवाडी काढली तर दिवसाला आठ शेतकरी म्हणजे तासाला किती शेतकरी आत्महत्या करतात ह्याचा विचार करा दुसरा महत्वाचा घटक पन्नास टक्के आमच्या महिला आरक्षण दिलं स्थानिक स्वराज संस्थेमध्ये आरक्षण पन्नास टक्के दिलं पण जगण्याचा अधिकार देत का हा समाज हा विचार करा अत्याचाराच्या बाबतीमध्ये आकडे फक्त सांगते तुमचं मन थक्क होईल सात दोनशे चाळीस बलात्कार एकट्या महाराष्ट्रामध्ये एका वर्षात घडले तुम्ही जर वजाबाकी केली तर दिवसाला बावीस ते चोवीस बलात्कार होतात म्हणजे तासाला किती बलात्कार होतात हा हिशोब लावा भावा बहिणींनो ही सभा संपेपर्यंत ह्या महाराष्ट्राच्या कुठल्या तरी कोपऱ्यात पुन्हा एकदा कुठली तरी निर्भया झालेली असणारे अशा घणेरड्या परिस्थितीत आज आपण पोहोचलो आहोत आणि तिसराचा मुद्दा बाबासाहेबांचे सगळे लिहिलेले लेख ले वाचून सगळे पुढारी डायलॉग मारतात की वाघिणीचं दूध काय आहे शिक्षण वाघिणीचं दूध आहे पण आता बहुजनांच्या आयुष्यामधून ते शिक्षण संपवून टाकायचं आमच्या मराठी शाळा जिल्हा परिषदेच्या शाळा संपवून टाकायच्या मुंबई महानगरपालिकेच्या शाळा संपवून टाकायच्या म्हणजे बहुजनांचं शिक्षणच संपलं गेल्या सात ते आठ वर्षामध्ये वीस हजार पेक्षा जास्त शाळा बंद पाडल्या हे कोण करतय हे आपण निवडून दिलेले लोक करतायत हे कशामुळे होत आहे अरे त्यांचा अजेंडाच तो आहे त्याच्यामुळे होत आहे हे लक्षात ठेवा त्यामुळे फक्त संविधान की जय म्हणून चालणार नाही या सगळ्या गोष्टींना जे तुम्हाला पाठिंबा देईल हे सगळ्या गोष्टी जे थांबवू शकेल ते नेतृत्व फक्त आपल्याकडे आहे ते डोळसपणे बघा आणि त्या नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहा एवढीच एक विनंती या निमित्ताने करते काही दिवसाआधी स्नेहलताई आणि आम्ही मुंबईच्या मंत्रालयासमोर एक मोर्चा केला आणि महिलांना संरक्षण देणाऱ्या पोलिसांनी आम्हाच महिलांना मारपीट केली स्नेहलताईनं तर अक्षरशः रक्तमंबाळ केलं महाराष्ट्र भरातून तुम्हा सर्वांचे फोन आले ताई तुम्ही ठीक आहात का घाबरल्या नाही का मी म्हटलं जी पीछे आंबेडकर खडे वो भला किस्से डरे जिनके पीछे आंबेडकर खडे वो भला किस्से डरे पण फक्त ते आमच्या मागे आहेत म्हणून आम्ही घाबरत नाही म्हणून चालणार नाही आपल्याला सगळ्यांना आता वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बाळासाहेबांच्या मागे एकदम एकजुटीने थांबा लागणारे आणि गल्ली पासून दिल्ली पर्यंत वंचित बहुजन आघाडीचा झेंडा आपल्याला फडकवावा लागणार आहे तरच भारतीय संविधानाचा विजय असो ही बोलण्याची पात्रता तुमच्यात आणि माझ्यात राहणार आहे साहेब यावेळेसच्या सगळ्या चौदा एप्रिलच्या कार्यक्रमामध्ये एक गाणं खूप गाजलं व्ही आय पी खाणं व्ही आय पी मान सम्मान बाबासाहेबांनी दिलं आमच्या बाबासाहेबांनी दिलं फक्त एका जाती समूहाला नाही तर ह्या देशातल्या प्रत्येक माणसाला दिलं हे विसरू नका एवढंच सांगते आणि थांबते जय भीम जय शिवराय जय संविधान धन्यवाद उत्कर्षताई आपण मांडलेली भूमिका आणि आपण बुलंद केलेला आवाज हा महाराष्ट्रातील तमाम वंचित